इकडं मुंबईचं काय काय नियोजन आहे, कसं कसं सांगा.
जय जिजाऊ, जय शिवराय. मुंबईमध्ये सर्व आंदोलक आलेले आहेत आणि तुम्ही पाहताय की नियोजन फेल आहे. सरकारने याचा विचार करायला पाहिजे. कितीही नियोजन केलं, आम्हाला करूनच दिलं नाही, हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल. आत्ताही जस्ट आम्ही CP ऑफिसमधून आलोय. आंदोलनाची आपल्याला एका दिवसासाठी परमिशन होती, आपण एक्सटेन्शनसाठी आत्ता जस्ट अर्ज करून आलोय.
परमिशन एक्सटेंड झाली आहे का?
सर ऐका, सरकार आपल्याशी गुमराह करण्याचा प्रयत्न करतंय. आपलं हे उपोषण आहे. उपोषण म्हणजे काय, जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आपलं काही होणार नाहीये. त्यामुळे आपण जस्ट रिक्वेस्ट केली आहे. त्या दिवशी सुद्धा आम्ही रिक्वेस्टच केली होती की आम्हाला याच्यातून शिथिलता द्यावी, त्याला अजून रिप्लाय दिला नाहीये. म्हणून आता अजून आम्ही जस्ट रिक्वेस्ट करून आलोय, पाहूयात. आणि जोपर्यंत आपल्या मागण्या तोपर्यंत आपण उठणार नाही. त्यांना काय करायचं ते करू दे. कोर्टाला सुट्टी देऊन ठेवली.
काही प्रतिसाद उपोषणकर्त्यांना मिळतोय का किंवा इकडे ते येणार असल्याचे काही?
सर, कोणती अजून सरकारने दखल घेतली नाहीये. मुंबई जाम झालेली तुम्ही पाहताय. आता माहित नाही, आज जर त्यांनी काही दखल घेतली नाही तर उद्या इथं काय होईल सर, कोणच नाही सांगू शकत. एवढं जबरदस्त भगवं वादळ मुंबईवरती आलेलं आहे.
लोकलमधनं लोकलचे प्रवासी असं सांगतात की गणपतीच्या सुट्ट्यांमुळे बरेचसे बांधव हे गावी गेलेले आहेत, त्यामुळे किमान लोकल रिकामे आहेत. पण ही जर का सुट्टी नसती तर आता प्रचंड हाल या आंदोलकांचेही झाले असते आणि मुंबईकरांचेही झाले असते. त्यावर काय सांगाल?
सर, सध्या गणपतीच्या सुट्ट्या आहेत आणि जनरली कोकणातली लोक इथं जास्त राहतात, त्यामुळे माणसं मुंबईतली बाहेर आहेत. शाळांना सुद्धा सुट्ट्या आहेत 2 तारखेपर्यंत. जसं दादांनी सांगितलं की आज आमचं काय करा, तुम्ही विचार करा, नाही तर आमचे टप्प्याटप्प्याने आपली गावची लोक इथे येणारच आहेत ना. ऑलरेडी मुंबई जाम झाली, अजून जाम करूया आपण. शेवटी सरकारला विचार करावा लागेल आणि आम्ही मायबाप सरकारला हेच सांगतोय की किती दिवस आम्ही पावसात घोंगडं भिजत घालायचं. आज इथं पाहताय तुम्ही जवळपास 70-75% तरुण पिढी आहे. तरुण पिढी अशी कोणाच्याही पाठी जागत नाही. सतरंजा उचलायचं आमच्या मराठा समाजाच्या पोरांनी कधीच बंद केलंय. सरकारने याचा विचार करायला हवा आणि दादांच्या मागण्या त्या मान्य करायला हव्यात.
आपण पाहिलेलं आहे या ठिकाणी सर्वतोपरी प्रयत्न चालू आहेत. आजची परवानगी, एक दिवसाची परवानगी जी होती, इथले मुंबईचे जे बांधव आहेत, यात ताईंनी जसं सांगितलं, सगळे नियोजन करते, नियोजन करत आहेत. जे बांधव हा लाईव्ह हा व्हिडिओ बघतायत, या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून माझी त्यांना विनंती आहे, तुम्ही शांततेत आले आणि शांततेतच राहायचं आहे. आपल्या गाड्या व्यवस्थित पार्क करायच्या आहे. पोलिसांना कोणी अरेरावीची भाषा करायचं नाही. पोलीस हे आपल्या सेवेसाठी आहे. कुठल्या जातीच्या, पक्षाच्या, नेत्याच्या विरोधात बिलकुल वक्तव्य करायचं नाही. जो काही निर्णय होईल तो एकमेव Jarange Patil घेतील. कुठलाच बंदा कुठलाच व्यक्ती निर्णय घेणार नाही, कुणाच्याही अफवावर विश्वास ठेवायचा नाही. जोपर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्या तोंडून कुठला शब्द निघत नाही, कुणीही भावनिक व्हायचं नाही, आक्रमक व्हायचं नाही. ही कळकळीची विनंती आहे. जरी रक्त मराठ्याचं असलं, सळसळतं जरी रक्त असलं, लढा शांततेचा आहे. 2 वर्षापासून मनोज जरांगे पाटलांना शांत राहून क्रांती केलेली आहे आणि शांत आहे म्हणून शंड समजायचं नाही आणि टीका आडवा लावतो म्हणून संत समजायचं नाही. मराठ्याची जात आहे हे सांगणं आहे. भावांनो, काळजी घ्या आणि ऊन पाऊस वारा मराठ्यांना अडवू शकत नाही. खायची सोय झाली नाही, राहण्याची सोय झाली नाही, नाराज होऊ नका. मुंबईत अशी अडचण निर्माण होत असते, पण आपण जे घरून दाना पाणी आणला व्यवस्थित त्या हे करा. जर कमी पडला तर मावळ असेल, लोणावळा असेल, पूर्ण हा पट्टा जो असेल तिकडून आपल्याला पुन्हा रसद पुरवलं जाणार आहे, दाना पाणी येणार आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका. जय शिवराय.
सरकारनं लवकरात लवकर निर्णय घ्यावा, लवकरात लवकर निर्णय घ्यावा.
एक मराठा, एक मराठा.
मनोज दादा सांग.